जय भारत, जय संविधान. संविधानाचा अमृत महोत्सव या विशेष अशा उपक्रमामध्ये B L W news नेटवर्कच्या वतीने आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कलम चार विषयी माहिती पाहणार आहोत. कलम चारमध्ये खरं तर राज्याचं क्षेत्र आणि केंद्र सरकार या संदर्भातला जो काही उपबंध आहे, दुवा आहे, त्या संदर्भातले काही अधिकार सांगण्यात आलेले आहेत. जसं की अनुच्छेद दोन किंवा अनुच्छेद तीनमध्ये निर्दिष्ट केलेल्या कोणत्याही कायद्यात त्या कायद्याचे उपबंध परिणाम करण्यासाठी आवश्यक असतील अशी पहिली अनुसूची व चौथी अनुसूची यांच्या विशोधनाचं उपबंध अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. म्हणजे सरळ सरळ याचा अर्थ असा होतो की संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र कलम चार नुसार निर्देशित करण्यात आलेले आहे. एखाद्या राज्यक्षेत्रामधला एखादा भाग कमी करायचा असेल किंवा एखाद्या राज्यक्षेत्रामध्ये एखादा भाग समाविष्ट करायचा असेल तर अशा पद्धतीची कार्यवाही संघराज्य म्हणजेच केंद्र सरकार हे संसदेच्या माध्यमातून कायदा करून करू शकते असा निर्देश यामध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजे यातून आपलं स्पष्ट होतंय की काही कलम ही केंद्र सरकारशी निगडीत आहेत, ते आपण पाहणारच आहोत. काही कलमाचा अधिकाराचा भाग हा राज्य सरकारशी निगडीत आहे आणि काही कलमांमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्हीमधला दुवा हा आहे. यावरून सर्वसमावेशक असं भारतीय संविधान आहे, म्हणून तर त्यांचा गौरव केला जातो. आपल्या लोकशाहीबद्दल आणि संविधानाबद्दल दोन गोष्टी जगतमान्य झालेल्या आहेत. त्यामधली पहिली गोष्ट अशी आहे की जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही लोकशाही असलेलं राष्ट्र म्हणून भारताचा जय जयकार केला जातो, त्याला जगमान्यता मिळालेली आहे. आणि दुसरी बाब जर आपण कोणती पाहिली तर जगामध्ये सर्वात मोठं लिखित संविधान हे भारताचं आहे आणि म्हणून भारताच्या संविधानाचा सुद्धा अशा पद्धतीचा गौरव होणं हे संपूर्ण तमाम भारतीयासाठी अत्यंत गौरवाची बाब आहे. आणि म्हणून भारतामधला प्रत्येक व्यक्ती हा संविधान साक्षर झाला पाहिजे.
जोपर्यंत आपण संविधान साक्षर होणार नाही तोपर्यंत या देशातला राज्यकारभार, आम्हाला मिळालेले अधिकार, आमची कर्तव्य आणि कल्याणकारी भारत देश निर्माण करण्यासाठी लागत असलेली प्रजाप्रभुत्वाची व्यवस्था कशी निर्माण करायची हे आम्हाला समजणार नाही. त्यामुळे आपण एका एका कलमाचा पद्धतशीर अभ्यास करतो आहोत. आज आपण कलम चार नुसार राज्याची कार्यक्षेत्र या संदर्भातलं नेमकं काय महत्त्व आहे हे आपण पाहिलं. म्हणजे एखाद्या राज्य राज्य कार्यक्षेत्रामध्ये एखादा भाग समाविष्ट करायचा असेल किंवा एखादा भाग काढून दुसऱ्या रा राज्यक्षेत्रामध्ये समाविष्ट करायचा असेल तरी ते सुद्धा करण्याचा अधिकार हा भारतीय कायदेमंडळाला म्हणजेच संसदेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.